नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सायबर सुरक्षा आणि दहशतवाद यासह अनेक धोरणात्मक मुद्द्यांवर विचारमंथन करण्यासाठी दिल्लीत रायसीना संवाद संमेलन. भारताचा शाश्वत विकास हा जगासाठी महत्त्वाचा असून भारत आणि जागतिक विकासाचा प्रवास एका अदृश्य धाग्यानं जोडला आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी. विमुद्रीकरणानंतर काळ्या पैशाच्या विरोधात सरकारची कारवाई सुरूच, दिल्लीत हवाला व्यवहार करणाऱ्यांवर छापे, 930 कोटी रुपये जप्त. जमीन व्यवहारांमधल्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी देशातल्या जमिनीच्या नोंदींचं डिजिटायझेशन आवश्यक, व्यंकय्या नायडू. स्थानिक निवडणुकांसाठी काँग्रेसकडून सन्मानपूर्वक युतीचा प्रस्ताव आल्यास राष्ट्रवादी सकारात्मक प्रतिसाद देईल, अजित पवार. आणि उत्तर भारतात हिमवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत, रेल्वे आणि हवाई सेवांवर परिणाम. या होत्या ठळक बातम्या. आता पाहूया बातम्या विस्तारानं. भारताचा शाश्वत विकास ही जगासाठीही महत्त्वाची घटना असून भारत आणि जागतिक विकासाच्या प्रवासाला एका अदृश्य धाग्यानं जोडलं आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. रायसीना संवाद संमेलन या परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते आज बोलत होते. भारत विकासाच्या दिशेनं वेगानं वाटचाल करतो आहे. देशातल्या अनेक क्षेत्रात विविध देशांच्या सहकार्याची आम्हाला निश्चितच गरज आहे. मात्र त्याचवेळी एक स्थिर शाश्वत अर्थव्यवस्था या नात्यानं जगाचेही भारताकडे लक्ष आहे, असं मोदी म्हणाले. हा प्रवास परस्पर पूरक असावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. केवळ आपला विकास ही भारताची संस्कृती आणि चरित्र नाही, संपूर्ण आम्ही सहकार्य करू अशी ग्वाही त्यांनी दिली. शेजारी राष्ट्रांशीही चांगले संबंध ठेवण्यासाठी आम्ही पुढाकार घेतला आहे. मात्र भारत एकटा शांततेच्या मार्गानं जाऊ शकत नाही. पाकिस्ताननं दहशतवादाचा मार्ग सोडायलाच हवा आणि भारताबरोबर चर्चा करायला हवी अशी आग्रही भूमिका पंतप्रधानांनी मांडली. भारताचा विकास आणि सुरक्षितता आमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. आमचे शेजारी देश हिंसा आणि दहशतवादाला खतपाणी घालत असल्यानं आज जागतिक व्यासपीठावर एकटे पडले आहेत, अशी टीका पंतप्रधानांनी केली. आर्थिक वृद्धी, कृषी कल्याण, युवकांच्या हाताला काम आणि देशाची सुरक्षा यांच्या माध्यमातून भारताची शाश्वत प्रगतीच्या दिशेनं वाटचाल सुरू असून देशाचा कायाकल्प होत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. 3 दिवस चालणाऱ्या या संमेलनाला जगभरातील 65 देशांचे 250 प्रतिनिधी उपस्थित आहेत. नवनवीन कल्पना, संशोधन, तंत्रज्ञान, डिजिटायझेशन यांचा स्वीकार करतानाच यथार्थवाद जोपासत सर्वांचं सहअस्तित्व मान्य करून सगळ्यांच्या सहयोगानं, भागीदारीनं विकास करणं आमचं उद्दिष्ट आहे, असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले.
विमुद्रीकरणानंतर काळ्या पैशाच्या विरोधात सरकारकडून सातत्यानं कारवाई केली जात असून आज नवी दिल्लीत प्राप्तिकर विभागानं छापे टाकून हवाला रॅकेट पकडून हवाला व्यवहार करणाऱ्यांकडून 930 कोटी रुपये जप्त केले. हवाला व्यवहाराच्या माध्यमातून काळा पैसा पांढरा करणारं रॅकेट असून त्यांच्यामार्फत दिल्लीतील 25 करोडपतींनी व्यवहार केले असल्याचं यावेळी उघड झालं. या रॅकेटमध्ये सहभागी लोकांनी कोट्यवधी रुपये बँकांमध्ये जमा केले, तसंच मोठ्या प्रमाणावर दागिने आणि सोन्याची बिस्किटं खरेदी करून बँकांच्या लॉकर्समध्ये ठेवली. आजच्या कारवाईत प्राप्तिकर विभागानं रोकड तसंच सोनंही जप्त केलं. जमीन व्यवहारांमध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराला लगाम घालण्यासाठी देशातल्या जमिनी आणि भूसंपादनाच्या सर्व नोंदींचं डिजिटायझेशन करण्याची आवश्यकता असून त्यासाठी केंद्र, राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांनी एकत्रित येऊन कार्य करण्याची गरज आहे, असं प्रतिपादन केंद्रीय शहर विकास, गृहनिर्माण आणि शहरी दारिद्र्य निर्मूलन मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्ली इथं एका कार्यशाळेत केलं. स्थावर मालमत्ता कायद्याच्या अंमलबजावणीसाठी केंद्र, राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांच्यात एका संयुक्त कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. नवीन स्थावर मालमत्ता नियामक आणि विकास कायद्यात प्रकल्पाच्या कार्यकाळाला प्राधान्य देण्यात आलं आहे. गेल्या 10 वर्षांचा विचार केला तर मालमत्ता क्षेत्राविषयी ग्राहकांच्या मनात साशंकता उत्पन्न होते. आता या नवीन कायद्यामुळे गृहप्रकल्प वेळेत पूर्ण होऊ शकतील, त्यामुळे ग्राहकांची चिंता दूर होऊन या क्षेत्रात विश्वासाचं वातावरण तयार होईल, असंही नायडू यावेळी म्हणाले. संसदेनं संमत केलेल्या बांधकाम व्यवसाय नियमन कायद्यात बदल करण्याचा अधिकार कोणालाही नसून या कायद्यातल्या तरतुदी सौम्य करण्याविषयीचं वृत्त निराधार असल्याचं व्यंकय्या नायडू यांनी स्पष्ट केलं. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी देशभरात अधिकाधिक नवोदय विद्यालयांची स्थापना करण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज नवी दिल्लीत दिली. नवोदय विद्यालय समितीच्या राष्ट्रीय एकता समागम कार्यक्रमात ते बोलत होते. देशात 62 नवीन नवोदय विद्यालयं स्थापन करण्यासाठी केंद्र सरकारनं मंजुरी दिली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. सध्या देशात 594 नवोदय विद्यालयं असून त्यामध्ये 2.5 लाख विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यापैकी 78% विद्यार्थी ग्रामीण भागातले आहेत. नियंत्रण
मिले और देश आगे बढ़े, तरक्की हो और उस तरक्की के हम भागीदार हो, यही गरीब की आशा है. उसी आशा का कार्यक्रम लेके नरेंद्र मोदी जी आगे बढ़ रहे हैं और इसलिए शिक्षा पर उनका ज्यादा ध्यान है. और इसलिए ये नवोदय का जो निर्णय किया ऐतिहासिक, 62 नए नवोदय विद्यालय, ये 10% की बढ़ोतरी तुरंत एक ही किस्त में और भी बढ़ाएंगे. मैं एक कहना चाहता हूं, यहां गाड़ी रुकेगी नहीं, ये गाड़ी आगे बढ़ेगी और ज्यादा से ज्यादा नवोदय विद्यालय कैसे हो ये भी हम देखेंगे.
नियंत्रण रेषेवर तैनात असलेल्या जवानांना निकृष्ट दर्जाचं अन्न देण्यात येत असल्याच्या सीमा सुरक्षा दलातल्या जवानाच्या दाव्यासंदर्भात केंद्रीय गृह मंत्रालयाकडून दिल्ली उच्च न्यायालयानं सद्यस्थिती अहवाल मागवला आहे. तसंच या प्रकरणी सीमा सुरक्षा दल, केंद्रीय राखीव पोलीस दल, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, इंडो तिबेट सीमा पोलीस, सशस्त्र सीमा बल आणि आसाम रायफल्स या सुरक्षा दलांनाही न्यायालयानं नोटिसा पाठवल्या आहेत. बीएसएफमधल्या तेज बहादूर यादव या जवानानं केलेल्या आरोपासंदर्भात चौकशी अहवाल आणि केलेल्या उपाययोजनांची माहिती सादर करण्याचे निर्देश न्यायालयानं बीएसएफला दिले आहेत. राज्य विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या 5 जागांसाठी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस. अनेक इच्छुक उमेदवारांनी आजही आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. नाशिक आणि अमरावती पदवीधर तर नागपूर, औरंगाबाद आणि कोकण शिक्षक मतदारसंघासाठी येत्या 3 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. मुदत संपेपर्यंत नाशिक पदवीधर मतदारसंघासाठी 22 जणांनी अर्ज दाखल केले असून अमरावती मतदारसंघात एकूण 32 इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. नागपूर शिक्षक मतदारसंघात 19 जणांनी, औरंगाबादसाठी 24 उमेदवार तर कोकण मतदारसंघात 16 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. उमेदवारांना येत्या 20 जानेवारीपर्यंत अर्ज माघारी घेता येतील. येत्या 6 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. अमरावती पदवीधर मतदारसंघातून भाजपाच्या वतीनं राज्याचे गृहराज्यमंत्री डॉ. रणजित पाटील, काँग्रेसच्या वतीनं प्रदेश काँग्रेस सचिव संजय खोडके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेससोबत आघाडी न करण्याचा काँग्रेसचा निर्णय केवळ तत्कालिक लाभासाठी आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली. कुठलाही दूरगामी विचार न करता काँग्रेसनं ही भूमिका घेतली आहे, असं त्या म्हणाल्या. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आघाडी करण्यासाठी दोन्ही पक्षांचे स्थानिक नेते अनुकूल असल्याचं सुळे यांनी आज वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलं. तसंच पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीतही दोन्ही पक्ष एकत्र आहेत, असं त्या म्हणाल्या. महापालिकेच्या आघाडीबाबत मात्र अंतिम निर्णय काँग्रेसच घेऊ शकेल. राज्यातल्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या आगामी निवडणुकीत सन्मानपूर्वक आघाडी करण्यास काँग्रेसची तयारी असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस त्यासाठी अनुकूल आहे, असं मत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांनी व्यक्त केलं. ते आज पिंपरी चिंचवड इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. भाजपा जाणीवपूर्वक विविध पक्षातल्या लोकांना फोडण्याचं काम करत आहे, असा आरोप करत भाजपानं गुंडांनाही प्रवेश दिला आहे, अशी टीका अजित पवार यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आझम पानसरे यांच्यावर पक्षानं अन्याय केला नाही तरीही त्यांनी पक्ष का सोडला ते समजलं नाही, असं पवार म्हणाले. पक्षाकडून कोणावरही अन्याय होणार नाही, अशी ग्वाही त्यांनी कार्यकर्त्यांना दिली. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चारही प्रमुख पक्ष युती आणि आघाडीची चाचपणी करत आहेत. मुंबई वगळता इतर ठिकाणी राष्ट्रवादीशी आघाडी करण्यास काँग्रेस अनुकूल असल्याचं प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे.
भाजपा शिवसेनेच्याही युतीसाठी चर्चेच्या फेऱ्या सुरू आहेत. कार्यकर्ते स्वबळासाठी उत्सुक असले तरी विकासाच्या अजेंड्यावर युती करण्याचा भाजपा नेत्यांचा प्रयत्न आहे. मात्र जागा वाटपाच्या मुद्द्यावर दोन्ही पक्षांमधील प्राथमिक चर्चा अडली असल्याचं समजतं. लहान वयात अतुलनीय शौर्य दाखवून धाडसानं दुसऱ्यांचे प्राण वाचवणाऱ्या 25 मुलांना राष्ट्रीय शौर्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. यामध्ये 13 मुलींचा समावेश आहे. यात जळगावच्या निशा पाटील हिचाही समावेश आहे. निशानं 6 महिन्यांच्या मुलीला आगीतून वाचवलं होतं. 2016च्या राष्ट्रीय शौर्य पुरस्कारांची घोषणा आज करण्यात आली. स्वतःच्या जीवावर उदार होऊन दुसऱ्यांना मदत करताना प्राण गमवावे लागलेल्या 4 शूर मुलांना मरणोत्तर शौर्य पुरस्कार देण्यात येणार आहे. 23 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शौर्य पुरस्कारांचं वितरण होईल. प्रतिष्ठित गीता चोप्रा पुरस्कार यावर्षी 18 वर्षांची तेजस्विता प्रधान आणि 17 वर्षांची शिवानी गोंड या दोघींना देण्यात येणार आहे. तर संजय चोप्रा पुरस्कार उत्तराखंडमधल्या 15 वर्षांच्या सुमित मायगेनला देण्यात येणार आहे. त्यानं मोठ्या धाडसानं बिबट्याशी झुंज देऊन आपल्या चुलत भावाचे प्राण वाचवले होते. मुंबईतल्या शीना बोरा हत्येप्रकरणी आज विशेष सीबीआय न्यायालयानं आरोप निश्चित केले. मुख्य आरोपी इंद्राणी मुखर्जी, पीटर मुखर्जी आणि इंद्राणीचे माजी पती संजीव खन्ना यांच्यावर खून आणि गुन्हेगारी कट रचल्याचे आरोप ठेवण्यात आले आहेत. या प्रकरणी पुढची सुनावणी 1 फेब्रुवारीला होणार आहे. तिन्ही आरोपींच्या विरोधात गुन्हेगारी कट, अपहरण, फसवणूक, गुन्ह्याची माहिती लपवणं आणि पुरावे नष्ट करण्याच्या गुन्ह्याविषयीची कलमं लावण्यात आली आहेत. शीना बोराचा भाऊ मायकेलच्या खुनाचा कट रचल्याप्रकरणीही इंद्राणी आणि संजीव यांच्या विरोधात आरोप निश्चित करण्यात आले आहेत. 24 एप्रिल 2012 रोजी शीना बोराची हत्या करून तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न मारेकऱ्यांनी केला होता. दहशतवाद आणि सायबर गुन्हे यांचं आव्हान मोठं असून संपूर्ण जगालाच त्यापासून धोका निर्माण झाला आहे. त्यामुळेच पाकिस्ताननं दहशतवादी कारवाया थांबवाव्यात असं अमेरिकेनं त्या देशाला आधीच सांगितलं आहे, असं प्रतिपादन अमेरिकेचे भारतातील राजदूत रिचर्ड वर्मा यांनी आज नवी दिल्ली इथं केलं. विवेकानंद आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठानच्या वतीनं सायबर गुन्हे आणि दहशतवाद या विषयावर आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. जागतिक स्तरावर भारताचं महत्त्वपूर्ण स्थान लक्षात घेऊन सायबर अपराध आणि दहशतवाद रोखण्यासाठी तातडीनं उपाय योजण्याची आवश्यकता असल्याचंही रिचर्ड वर्मा यांनी यावेळी सांगितलं. महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत राष्ट्रीय मराठा पार्टी पूर्ण ताकदीनं रिंगणात उतरेल, अशी माहिती पक्षाचे कार्याध्यक्ष विकास पाटील यांनी दिली. या पक्षाची स्थापना झाल्यानंतर आज पहिल्यांदाच कार्यकर्त्यांची सभा झाली, त्यावेळी ते बोलत होते. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीला बळ देण्यासाठी या पक्षाची स्थापना करण्यात आली आहे. या प्रमुख उद्देशातूनच निवडणूक लढवली जाईल, असं पाटील यांनी सांगितलं.
MAERS MIT school of government आणि भारतीय छात्र संसद फाउंडेशन यांच्या वतीनं पुण्यात आज 7व्या भारतीय छात्र संसदेचं उद्घाटन केंद्रीय युवक कल्याण आणि क्रीडा राज्यमंत्री विजय गोयल यांच्या हस्ते करण्यात आलं. जो समाजासाठी सतत काम करतो तोच उद्याचा नेता बनू शकतो, असं प्रतिपादन यावेळी गोयल यांनी केलं. वर्गाच्या चार भिंतींमध्ये तुम्हाला केवळ पुस्तकी ज्ञानच मिळेल, पण या छात्र संसदेत जे ज्ञान तुम्हाला मिळतं ते तिथे कधीच मिळणार नाही, असं त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना सांगितलं. तसंच काम करणाऱ्या व्यक्तीची कीर्ती त्याच्या कामामुळेच लोकांपर्यंत पोहोचते. आज इथे जे काही शिकाल त्याहीपेक्षा जास्त काम करा, असा सल्लाही गोयल यांनी दिला. बहुजन समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयावर बहुजन मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात अनुसूचित जाती, जमाती, भटके विमुक्त, ओबीसी अशा विविध समाजाचे नागरिक सहभागी झाले होते. ओबीसी समाजाला 52% आरक्षण मिळावं, ॲट्रॉसिटी कायद्याची कठोर अंमलबजावणी करावी, धनगर समाजाचा अनुसूचित प्रवर्गात समावेश करावा, बहुजन समाजाला सरसकट कर्जमाफी द्यावी अशा 21 मागण्यांचं निवेदन मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं.
नाहीये. खैरलांजी किंवा कोपर्डी घडू नये त्याच्यासाठी आरोपींना जेवढी म्हणजे कठोरात कठोर शिक्षा, म्हणजे कठोरात कठोर शिक्षा म्हणायच्या ऐवजी त्यांना प्रत्येक आरोपीला ही फाशीची शिक्षाच झाली पाहिजे.
परभणीतही आज बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात आला. यात विविध जाती जमातींसह मुस्लिम, ख्रिश्चन आणि जैन समाजाच्या संघटनाही सहभागी झाल्या होत्या. बहुजन समाजाचे हक्क हिरावून घेण्यासाठी सुरू असलेल्या कथित हालचालींना विरोध दर्शवण्यासाठी हा मोर्चा होता, असं आयोजकांनी सांगितलं. पनवेल एसटी आगारामध्ये इंधन वाचवा मोहीम सुरू करण्यात आली असून चालक आणि यांत्रिकी कर्मचाऱ्यांना त्यासंबंधीचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. डिझेल बचतीसाठी सिग्नलवर तसंच प्रवासी थांब्यावर प्रवासी चढताना आणि उतरताना गाडी बंद ठेवावी, तसंच वेगमर्यादा 60 ते 65 किलोमीटर प्रतितास ठेवण्याचा सल्ला यावेळी चालकांना देण्यात आला. आगारामध्ये सध्या इंधन बचत महिना पाळण्यात येत असून प्रत्येक वाहक आणि यांत्रिक कर्मचाऱ्यांना बचतीचं लक्ष देण्यात आलं आहे, अशी माहिती पनवेल आगाराचे सहाय्यक कार्यकारी अधीक्षक निकम यांनी दिली. 28व्या रस्ता सुरक्षा पंधरवड्यानिमित्त शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या रस्ता सुरक्षा दल अर्थात RSP स्पर्धेचं अंतिम संचलन आज मुंबईतल्या पोलीस परेड मैदानावर झालं. या कार्यक्रमाला मुंबईचे पोलीस आयुक्त दत्ता पडसलगीकर मुख्य पाहुणे म्हणून उपस्थित होते. बृहन्मुंबईच्या विविध विभागांमध्ये झालेल्या या स्पर्धेत 510 शाळांमधली विद्यार्थ्यांची पथकं सहभागी झाली होती. यातून निवडून आलेल्या दलांची आज अंतिम स्पर्धा झाली. यावेळी सहभागी पथकांनी मानवंदना देत संचलन केलं.
विजेत्या पथकाला पडसलगीकर यांच्या हस्ते चषक देऊन गौरवण्यात आलं. यावेळी पडसलगीकर यांनी रस्ता सुरक्षेचं महत्त्व विशद केलं. तसंच शाळेत आणि परिसरात रस्ता सुरक्षेचे नियम पाळण्याची खबरदारी घेण्याचं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. आंबा निर्यातीला चालना देण्यासाठी कोकणातल्या आंबा बागायतदार आणि निर्यातदारांसाठी कोकण कृषी विभागानं राज्यस्तरीय मँगो नेट कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. कोकण विभागाचे विभागीय कृषी सहसंचालक अशोक लोखंडे यांनी आज ही माहिती दिली. रत्नागिरी इथं स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात येत्या 19 जानेवारीला सकाळी 10 ते 5 या वेळेत ही कार्यशाळा होणार असून त्यासाठी प्रवेश विनामूल्य आहे. या कार्यशाळेत अधिकाधिक आंबा उत्पादकांनी सहभागी व्हावं यासाठी रत्नागिरीचे जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडे इच्छुकांनी संपर्क साधावा. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक 9423470358, 9423470358 आणि दूरध्वनी क्रमांक 02352 222 491, 02352 222 491. क्रीडा वृत्तामध्ये बातमी टेनिसची. या वर्षातली पहिली ग्रँडस्लॅम स्पर्धा ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिसच्या पहिल्या फेरीत अग्रमानांकित खेळाडू Serena Williams, Rafael Nadal, Milos Raonic आणि कॅरोलिना प्लिस्कोवा आपापल्या गटात विजय मिळवून दुसऱ्या फेरीत पोहोचले. महिला एकेरी गटात सेरेना आणि कॅरोलिनानं आगेकूच केली तर पुरुष गटात नदाल आणि राओनिक दुसऱ्या फेरीत गेले. दुहेरी गटात अद्याप भारतीय खेळाडूंचे सामने झाले नाहीत. टेनिसच्या बातमीनंतर एक नजर हवामानावर. देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीचा जोर कायम असून अनेक भागात दाट धुक्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला आहे. शिमला, मनाली आणि लाहौलमध्ये हिमवृष्टी झाली आहे. आज सकाळी बर्फवृष्टी झाल्यानं दिल्ली श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग बंद झाला आहे. अनेक ठिकाणी तापमान अजूनही शून्याच्या खाली आहे. पुढचे 2 दिवस जोरदार हिमवृष्टी आणि पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. थंडीमुळे उत्तर भारतातलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. आज सकाळी हिमवृष्टी झाल्यानं 300 किलोमीटर रस्त्यावर बर्फाचा थर साठला आहे. दक्षिण काश्मीरातील पहलगाम इथंही रस्ते बर्फमय झाले आहेत. गुलमर्ग, लेह, कुपवाडा या भागातील तापमान -2 पेक्षाही कमी झालं आहे. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं 11 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. गोव्यासह संपूर्ण राज्यात येत्या 24 तासात हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 30 किमान 17, नागपूर 30 आणि 12, पुणे कमाल 29 किमान 15, औरंगाबाद 29-16, नाशिक कमाल 29 किमान 12, कोल्हापूर 29 आणि 17. रत्नागिरी 31-19, सोलापूर 32-14 आणि अमरावती कमाल 30 किमान 13 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. सायबर सुरक्षा, दहशतवादासह धोरणात्मक मुद्द्यावर दिल्लीत रायसीना संवाद संमेलन. भारताचा शाश्वत विकास हा जगासाठी महत्वाचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रायसीना संमेलनात प्रतिपादन. विमुद्रीकरणानंतर काळ्या पैशाच्या विरोधात सरकारची कारवाई सुरूच, दिल्लीत हवाला व्यवहार करणाऱ्यांवर छापे, 930 कोटी रुपये जप्त. जमीन व्यवहारांमधल्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी देशातल्या जमिनीच्या नोंदींचं डिजिटायझेशन आवश्यक, व्यंकय्या नायडू. स्थानिक निवडणुकांसाठी काँग्रेसकडून सन्मानपूर्वक युतीचा प्रस्ताव आल्यास राष्ट्रवादी सकारात्मक प्रतिसाद देईल, अजित पवार. आणि उत्तर भारतात हिमवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत, रेल्वे आणि हवाई सेवांवर परिणाम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मुलं दत्तक घेऊ इच्छिणाऱ्या पालकांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारनं काढलेल्या अध्यादेशानुसार दत्तक नियम 2017च्या अंमलबजावणीला कालपासून सुरुवात झाली. दत्तक विधान प्रक्रियेचं या अगोदरचं स्वरूप, त्याच्या नियमावलीत झालेले बदल आणि त्याचे दत्तक प्रक्रियेवर होणारे परिणाम याविषयी चर्चा करण्यासाठी मुंबईतल्या बाल आशा ट्रस्टचे कार्यकारी संचालक सुनील अरोरा यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.